लांजा नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदासाठी आज 16 जानेवारीला निवडणूक पार पडली असून उपनगराध्यक्षपदी मिलिंद मनोहर लांजेकर यांची निवड झाली आहे. लांजा नगरपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक गेल्या महिन्यात पार पडली. आमदार किरण सामंत यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे व भाजपा महायुतीच्या पॅनलला नगरपंचायतीची सत्ता मिळाली. 1 जानेवारीपासून नवीन नगराध्यक्ष सावली सुनील उर्फ राजू कुरूप यांनी पदभार स्वीकारला. त्यांनी नगरपंचायतीची सूत्रे स्वीकारताच शहराचा कारभार पाहण्यास सुरुवात केली. त्यानंतर आता उपनगराध्यक्ष पदासाठी निवडणूक झाली आहे. नगरपंचायतीमध्ये अपक्ष निवडून आलेल्या नगरसेवकांपैकी बहुतांश नगरसेवकांनी आमदार किरण सामंत यांचे नेतृत्व स्वीकारले आहे.
आज हे बाबा लांजेकर उपनगराध्यक्ष झाले. मी त्यांना म्हणजे जबाबदारीने सांगतो की हा हायवे जो आहे, हा हायवेचं काम लवकरात लवकर पुरं पुरं होण्यामध्ये बाबा लांजेकर यांचं मोठं योगदान होतं. म्हणजे अक्षरशः तर त्या कॉन्ट्रॅक्टरने सांगितलं होतं, मी तुझ्यासमोर एक उमेदवार उभा करेन आणि तुला पाहिजे, बरोबर बाबा? परंतु ती वेळ आपोआपच आली. आमच्याकडून बिचाऱ्यांना तिकीट देता आलं नाही, परंतु तो त्याच्या कर्तृत्वामुळे निवडून आला, आज आपल्यासोबत आला. नंतर दुर्वाताई होती, ती तिकिटासाठी इच्छुक होती नगराध्यक्षपदाचे. आम्हाला नगराध्यक्षाचं तिकीट एकच देऊ शकत होतो, त्याच्यामुळे त्यांच्या देखील काही आम्हाला तिकीट देता आलेलं नाही. सचिन लांजे, आपला डोंगरगडचा वॉर्ड हा त्या ठिकाणी महिला पडला आणि तो शहर प्रमुख होता, परंतु त्यांना कुठेतरी नगरपालिकेमध्ये असलं पाहिजे त्या भावनेमुळे आपण आज त्यांना दोघांना स्वीकृत केलंय.
त्यामुळे उपनगराध्यक्षपद मिलिंद मनोहर लांजेकर यांना मिळाले आहे. दरम्यान स्वीकृत नगरसेवक म्हणून शहरप्रमुख सचिन डोंगरकर कुवे व दुर्वा प्रसाद भाई शेटये लांजा यांना संधी मिळाली आहे. दुर्वा भाई शेटये यांचे नाव नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून चर्चेत होते, पण त्यांनी आमदार सामंत यांच्या सूचनेनुसार रिंगणातून माघार घेतली होती.
भैया साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लांजाच्या विकासात्मक कामासाठी मी नेहमी तत्पर राहील आणि साहेबांच्या म्हणजे शिवसेना पक्षाचं जसं नाव मोठं होईल तसंच मी ते करण्याचाही प्रयत्न करेन.
त्यामुळेच त्यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी मिळाली आहे. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, लांजा. आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.